यंदा 2 दिवस चालणार भीमा कोरेगाव शौर्य दिन. दिनांक 31 डिसेंबर व 1 जानेवारी या दिवशी करण्यात येणार शौर्य दिन साजरा. दिनांक 31 डिसेंबर व 1 जानेवारीच्या दिवशी शौर्य दिन साजरा केला जाणार आहे. 20 लाख भीम अनुयायी येण्याची शक्यता शौर्य दिन समन्वयक समितीने वर्तवली आहे. शौर्य दिन साजरा करण्यासाठी किमान 20 कोटींची तरतूद करावी अशी समितीने सरकारकडे मागणी केली आहे. विजयस्तंभाच्या स्मारकाचं काम रखडल्यामुळे भीम अनुयायी संतप्त असल्याची भावना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन मोठ्या उत्साहात 1 जानेवारी रोजी साजरा होणार आहे. यंदाच्या वर्षी मात्र वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिनाचा अभिवादन सोहळा हा 2 दिवस करण्यात येत आहे. 31 डिसेंबर व 1 जानेवारी असा 2 दिवस हा सोहळा आपल्या नागरिकांसाठी करण्यात येत आहे. सर्व अनुयायांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. शौचालय असेल, पिण्याचं पाणी असेल आणि पार्किंग असेल किंवा अन्य पायाभूत सुविधा ज्या आहेत ह्या 31 डिसेंबरला सुद्धा उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलं यांची एक गैरसोय जी होत होती गेल्या काही वर्षांपासून ती यावर्षी टाळली जाणार आहे. आणि यंदाचा शौर्य दिनाचा कार्यक्रम हा सुमारे 20 लाख अनुयायांच्या उपस्थितीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणार आहे. 31 डिसेंबर रोजी भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सर्व अनुयायांना 1 जानेवारी प्रमाणेच सर्व पायाभूत सुविधा दिल्या जातील असं माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला स्पष्टपणे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीच्या सर्व पायाभूत सुविधा हे ते उपलब्ध करून देत आहेत. यापूर्वी मागच्या वर्षी देखील कोणतीही जाहिरात न करता 31 डिसेंबरला सकाळपासूनच सर्व अनुयायी अभिवादनासाठी येत होते. मागच्या वर्षी 31 डिसेंबर रोजी तब्बल 1.5 लाखपेक्षा अधिक अनुयायी अभिवादनासाठी आले होते. यावर्षी 31 तारखेला साधारणपणे 5 लाखाच्या आसपास अनुयायी येण्याची शक्यता आम्ही गृहीत धरली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच ते नियोजन व्हावे म्हणून त्याची तयारी आम्ही यावेळेस 2 महिने अगोदरच 2 दिवसाचं नियोजन आम्ही सरकारकडे मागवतो. भीमा कोरेगाव या ठिकाणी 2018 साली जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये प्रमुख आरोपींमध्ये ज्यांची नावं पुढे आली होती मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे यांच्या संस्थांच्या माध्यमातून भीमा कोरेगाव परिसरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. म्हणजे प्रत्यक्ष भीमा कोरेगाव नव्हे परंतु आजूबाजूच्या गावांमध्ये त्या कार्यक्रमांना मागच्या महिन्यामध्ये आंबेडकरी अनुयायांनी विरोध देखील केला होता. पोलिसांनी ते कार्यक्रम हाणून पाडले देखील, त्यांना परवानगी देखील नाकारली होती. त्याच्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी सभा वगैरेचे कार्यक्रम त्यांचे झालेले. हे सर्व जे आहे हे संशयास्पद वाटतं आणि पुन्हा कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून अशा वृत्तींवर पोलिसांनी जास्त लक्ष ठेवावं आणि त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी स्पष्ट मागणी आम्ही माननीय पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
गेल्या एक 5 वर्षापूर्वी जी दंगल झाली होती त्या दंगलीच्या अनुषंगाने काही माथेफिरू हे समाजामध्ये दुही निर्माण करणारे किंवा बाबासाहेबांबद्दल अपमानास्पद सोशल मीडियावरती पोस्ट टाकणारे हे जे काही आहेत तर त्यांच्यावरती निर्बंध यावं आणि कोणाच्याही भावना दुखवल्या जाऊ नये याकरिता आम्ही प्रशासनाकडं, मान्य गृह खात्याकडं ही विनंती करतोय की जो व्यक्ती ह्या शौर्य दिनाच्या बद्दल नेगेटिव्ह पोस्ट करत असेल, नेगेटिव्ह वक्तव्य करत असेल, गेल्या वर्षी करणी सेनेच्या एका महाभागाने एक चुकीचं वक्तव्य केलं, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तेढ निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. त्या अनुषंगाने गृह खात्याने या ठिकाणी आपल्या यंत्रणांच्या मार्फत, सायबर सेलच्या मार्फत किंवा ज्या त्यांच्याकडे LIB आणि जे सगळे रिपोर्ट्स आहेत त्यांच्या माध्यमातून जो कोणी 1 तारखेला चुकीचं काही घडेल अशा प्रकारचं वक्तव्य जर करणार असेल किंवा करण्याच्या कृतीमध्ये काही घडत असेल त्याच्यावर निर्बंध घालावे म्हणून आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून 1 जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन हा कोरेगाव भीमा पेरणे या ठिकाणी विजयस्तंभाला अभिवादन देण्याकरता लाखो अनुयायी हे येत आहेत. तर हे जे स्मारक आहे हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं म्हणून गेल्या 2 वर्षापूर्वी पालकमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली होती. ती केल्यानंतर ते स्मारक होण्याकरता जशी कारवाई व्हायला पाहिजे तशी प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने त्याच्यामध्ये पुढे प्रगती झालेली नाही हे खेदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या ठिकाणी आम्ही समितीच्या वतीने आणि सर्व आंबेडकरी जनतेच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी एक मागणी राज्य सरकारकडं, मुख्यमंत्री यांच्याकडे समाज कल्याणचं खातं आहे, वित्तमंत्रीचं खातं आणि पालकमंत्रीचं खातं अजित पवार साहेबांकडे आहे, तर आम्ही यांच्याकडे मागणी करत आहोत 100 कोटी हे कागदावर न राहता त्याचा आराखडा जो समाज विकास विभागाने तयार केलेला आहे तो पूर्णत्वाला जाण्याकरता एक SPV किंवा हा एक विकास आराखड्याचा प्रोजेक्ट म्हणून शासनाने तो घोषित करावा, त्याला स्पेशल पर्पज व्हेकल म्हणून मान्यता द्यावी आणि समाज कल्याणचे आयुक्त त्याच्यावरती CEO म्हणून असतील अशी मागणी आम्ही करत आहोत, जेणेकरून एकदा SPV कडे अधिकार आले तर जमीन संपादन करणं, न्यायालयीन लढाई देणं, वेगवेगळे टेंडर काढून त्या ठिकाणी स्मारकाचं काम करणं हे सगळं होऊ शकेल आणि ते लवकरात लवकर होऊ शकेल अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून ही मागणी आम्ही राज्य शासनाकडे करत आहोत.